ज्ञानेश्वरी अध्याय दहा ओवी एक्कावन्न ते शंभर. ज्याप्रमाणे घागरीत थोडेसे पाणी घालावे व ते गळाले नाही तर आणखी जास्त भरावे, त्याप्रमाणे तू ऐकावे म्हणून सांगितलेले जेव्हा तुला आणखी ऐकावे असेच वाटू लागले, एखाद्या अकस्मात आलेल्या मनुष्यावर आपले सर्वस्व सोपवावे, तो प्रामाणिक आहे असे आढळून आले तर त्यालाच खजिनदार करावा. त्याप्रमाणे आम्ही तुला सांगितले, तू लक्षपूर्वक ऐकतोयस अशी आमची खात्री झाल्यामुळे तू आता आमचे राहण्याचे ठिकाण झाला आहेस. याप्रमाणे सर्वांचे प्रभू जे श्रीकृष्ण ते अर्जुनाला एवढ्या योग्यतेचा पाहून त्याचबरोबर प्रेमाने बोलावयास लागले. ज्याप्रमाणे डोंगर पाहून मेघांची दाट फळी येते, त्याप्रमाणे मोठ्या प्रेमभराने कृपाळूंचे राजे श्रीकृष्ण म्हणाले, अरे आजानबाहू अर्जुना, ऐक. सांगितलेल्याचा मतलब आम्ही पुन्हा सांगतो. प्रत्येक वर्षाला शेताची पेरणी करावी आणि जर ते पिकले तर त्याची मशागत करण्याचा कंटाळा करू नये, कारण त्यामुळे पिकाची निष्पत्ती अधिकाधिक झालेली दिसते. ज्या सोन्याला वारंवार क्षारांची पुटे दिली असता त्यात कस अधिकाधिक वाढत जातो. अर्जुना, ते सोने शुद्धच करावेसे वाटते. अर्जुना, त्याप्रमाणे येथेही आहे. या सांगण्यात तुझ्यावर मुळीच उपकाराचे ओझे नाही, कारण आम्ही आपल्या स्वार्थासाठी बोलत आहोत. अरे, मुलाला दागिने घालतात, पण ते मूल त्याप्रमाणे दागिन्यांना जाणते काय? दागिन्यांनी मुलाला आलेल्या शोभेचा आनंद आईने आपल्या दृष्टीने भोगायचा असतो. त्याप्रमाणे तुझे सर्व हित जसे जसे तुला समजेल तसा तसा आमचा आनंद दुप्पट होतो, अशी वस्तुस्थिती आहे. आता हे अलंकारिक बोलणे राहू दे. तुझ्यावर माझे उघड प्रेम आहे म्हणून तुझ्याशी बोलताना तृप्तीचा शेवट होत नाही, म्हणजे तुझ्याशी बोलणे पुरेसे वाटत नाही. आम्हाला एवढ्याकरिता तेच ते फिरून तुझ्याशी बोलावे लागते. परंतु हे असू दे, तू मनापासून लक्ष दे. तर ऐक मर्मज्ञ अर्जुना, आमचे श्रेष्ठ बोलणे ऐक. हे आमचे बोलणे म्हणजे ब्रह्मच अक्षरांचा अंगरखा घालून तुला आलिंगन देण्यात आले आहे. तरी अर्जुना, तू मला खरोखर जाणत नाहीस ना? जर असा जाणत नसलास तर सांगतो, येथे जो मी तुझ्या समोर उभा आहे तो दिसतो एवढा मर्यादित नसून मी म्हणजे हे विश्वच आहे. या माझ्या स्वरूपी वेद वेदांना बोलता येईना, मन आणि प्राण यांची गती माझ्या स्वरूपी चालेना. सूर्य व चंद्र हे माझ्या स्वरूपी रात्री शिवाय मावळले, ते माझ्या स्वरूपाचे प्रकाशन करू शकत नाहीत. पोटात असलेला गर्भ ज्याप्रमाणे आपल्या आईचे वय जाणत नाही, त्याप्रमाणे देवांना माझे ज्ञान होत नाही. आणि ज्याप्रमाणे पाण्यात राहणाऱ्या प्राण्यांना समुद्राचे माप कळत नाही किंवा चिलटास आकाश ओलांडता येत नाही, त्याप्रमाणे मोठाल्या ऋषींचे ज्ञान मला जाणू शकत नाही.
मी कोण आहे, केवढा आहे, कोणापासून व केव्हा उत्पन्न झालो या गोष्टींचा निर्णय करण्यात किती एक युगे निघून गेली. मोठाले ऋषी आणि देव यांना दुसरे जेवढे म्हणून प्राणी आहेत त्या सर्वांना मीच कारण आहे. म्हणून अर्जुना, मला जाणणे त्यांना कठीण आहे. पर्वतावरून खाली आलेले पाणी जर पुन्हा पर्वतावर चढेल अथवा वाढणारे झाड शेंड्याकडून मुळाकडे येईल तर माझ्यापासून झालेल्या जगाकडून मी जाणला जाईन. अथवा वडाच्या सूक्ष्म अंकुरात जर वडाचे विस्तीर्ण झाड सापडले जाईल अथवा लाटेमध्ये जर समुद्र साठवला जाईल अथवा ही पृथ्वी जर परमाणूच सापडली जाईल असे होईल तर अर्जुना, माझ्यापासून उत्पन्न झालेल्या प्राण्यांना, महर्षींना अथवा देवांना माझी ओळख होण्याचा लाभ आहे. असा जरी मी जाणण्याला कठीण आहे तरी कदाचित जो कोणी बाह्यवृत्ती टाकून देहादी अनासक्त तत्वाकडे जाणारी वृत्ती काढून सर्व इंद्रियाकडे पाठमोरा होतो, वृत्ती अंतर्मुख करतो, देहादी अनासक्त तत्वाकडे जरी त्याची प्रवृत्ती झाली तरी तेथून वेगाने माघारी फिरतो. स्थूल, सूक्ष्म व कारण हे देह मागे टाकून विचाराने त्याचे निरास करून पंचमहाभूतांच्याही माथ्यावर जो चढतो त्याप्रमाणे चांगल्या रीतीने ज्या ठिकाणी स्थिर राहून शुद्ध आत्मप्रकाशाच्या योगाने आपल्या डोळ्यांनी प्रत्यक्ष माझे जन्मरहित जो जाणतो, मी आरंभाच्या पलीकडील अनादी आहे व सर्व लोकांचा मुख्य ईश्वर आहे, अशा मला जो पुरुष याप्रमाणे जाणतो तो पुरुष पाषाणामध्ये परीस जसा श्रेष्ठ व सर्व रसात अमृत जसे श्रेष्ठ त्याप्रमाणे तो मनुष्याच्या आकाराने असलेला माझा श्रेष्ठ अंश आहे असे समज. तो ज्ञानाची चालती मूर्ती आहे, त्याचे अवयव ते सुखाला फुटलेले अंकुर आहेत, परंतु त्याच्या ठिकाणी दिसणारा माणूसपणा हा लोकांच्या दृष्टीला होणारा भ्रम आहे. अर्जुना, हिरा जर अकस्मात कापरात सापडला व त्यावर जर पाणी पडले तर तो पाण्याकडून तो विरघळण्याशिवाय भिन्न असा बाहेर निराळा कसा पडणार नाही? तर पडणे हा कापरा सारखा पाण्यात विरघळणार नाही. त्याप्रमाणे मनुष्य प्राण्यात जरी तो शरीरधारी दिसला तरी पण त्याच्या ठिकाणी जन्म मृत्यू आदी करून प्रकृती दोषाची गोष्टही माहीत नसते. त्या पुरुषाला आपोआप पापे टाकून जातात. त्याप्रमाणे आग लागलेल्या चंदनाच्या झाडाला वेढा घालून असलेले साप सोडून जातात. त्याप्रमाणे मला तो ओळखतो, तो संकल्पाकडून टाकला जातो, तेच मला कसे जाणावे असे जर काही तुझे मन इच्छा करील तर मी असा आहे व हे माझ्यापासून झालेले निराळे पदार्थ असे आहेत ते ऐक.
ते माझे विकार भिन्न भिन्न प्राण्यांमध्ये त्यांच्या त्यांच्या प्रकृतीसारखे बनून संपूर्ण त्रैलोक्यात पसरलेले आहेत. त्यापैकी पहिली बुद्धी आहे असे समज. नंतर अगाध ज्ञान, असंमोहन, सहज उपस्थित झालेल्या ज्ञ गोष्टीकडे विवेकपूर्वक प्रवृत्ती सहन करण्याचा स्वभाव म्हणजे क्षमा आणि सत्य ही समज. मग शम मनोनिग्रह आणि दम इंद्रिय निग्रह हे दोन, आणि लोकात असलेले सुख व दुःख आणि अर्जुना होणे आणि नसणे या सर्वांची माझ्याच विकारात गणना कर. आता अर्जुना, भय आणि निर्भयपणा, अहिंसा आणि समबुद्धी ही माझीच रूपे आहेत हे तू जाण. दान, यश आणि दुष्कीर्ती हे जे विकार सर्व ठिकाणी राहतात ते माझ्यापासून प्राण्यांच्या ठिकाणी उत्पन्न होतात. जशी भूते वेगवेगळी आहेत तसे हे भाव वेगवेगळाले आहेत तसे समज. त्यापैकी कित्येक भाव माझ्या ज्ञानात उत्पन्न होतात आणि कित्येक मला जाणत नाहीत, माझ्या अज्ञानात उत्पन्न होतात. अरे अर्जुना, प्रकाश आणि अंधार हे परस्पर विरुद्ध स्वभावाचे असूनही ते ज्याप्रमाणे एका सूर्यापासून होतात, सूर्याच्या उदयात प्रकाश दिसतो आणि सूर्याच्या अस्ताबरोबर अंधार होतो. आणि माझे हे ज्ञान होणे अथवा माझे हे जे अज्ञान असणे हे प्राण्यांच्या दैवाचे कर्तव्य आहे. म्हणून त्याप्रमाणे प्राणीमात्रांच्या ठिकाणी कमी जास्त प्रमाणात ह्या विकारास व्हावे लागते. ह्याप्रमाणे माझ्या विकारात ही संपूर्ण जीवन सृष्टी सापडली आहे असे अर्जुना समज. आता ह्या सृष्टीचे पालन करणारे आणि त्यांच्या ताब्यात सर्व लोक वागतात ते आणखी अकरा भाव तुला सांगेन. तरी अर्जुना, सर्व गुणांनी श्रेष्ठ मोठमोठ्या ऋषीमध्ये प्रसिद्ध असलेले ज्ञाते जे कश्यपादी सात ऋषी, चौदा मनूंपैकी स्वयंभू आदी करुण मूळ जे चार मनू तेही आणखीन सांगितले जातील. अगा अर्जुना, सृष्टीची घडामोड चालवावी म्हणून वर सांगितल्याप्रमाणे हे अकरा जण माझ्या मनापासून उत्पन्न झाले. ज्यावेळी स्वर्गादी लोकांची मा काही व्यवस्था लागली नव्हती व त्रैलोक्याचा काही मांड मांडलेला नव्हता आणि महाभूतांचे समुदाय उपयोगात आले नव्हते, त्याच वेळी हे कश्यपादी अकरा जण उत्पन्न झाले. मग त्या अकरा जणांनी इंद्रादी आठ लोकांना दिशांच्या स्वामींना उत्पन्न केले. त्यांच्या दिशांचे स्वामी नेमून ठेवले व त्या लोकपालांनी नाना प्रकारचे लोक उत्पन्न केले. म्हणून वर सांगितलेले महर्षी इत्यादी हे अकरा राजे आहेत आणि बाकीचे लोकपालकादिक आहे त्यांची प्रजा आहेत. असा हा माझा विस्तार आहे असे समज.
अर्जुना, पहा, पहिल्या प्रथम फक्त एक बी असते, मग त्याला अंकुर फुटल्यावर ते बुंदा होते व बुंद्यातून फांद्याचे अंकुर निघतात. पहा, त्या फांद्यापासून पुढे लहान मोठ्या शाखा पसरतात आणि त्या फांद्यांपासून कोवळी पालवी व पाने फुटतात. पालवीपासून फूल व फळ उत्पन्न होते. याप्रमाणे सर्व झाड तयार होते. विचार करून पाहिले तर ते झाड म्हणजे केवळ एक बीच आहे.